Marathi master जी यूट्यूब चॅनलमध्ये घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, रात्री उशिरा आपली आंतरजिल्हा बदली पूर्ण झालेली आहे. याचे email सुद्धा आपल्याला जर आपली बदली झाली असेल तर आपल्याला OTTचा email आलेला आहे आणि जरी झाली नसेल तरीसुद्धा आपल्याला OTTचा email आलेला आहे. बघूया, आपण एक फॉर्म भरला होता. इथे बघा, रात्री 2 वाजून 11 मिनिटांनी आपली बदली प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. OTTचं मेसेज आले आहे आणि ट्रान्सफर not done. आता माझी बदली झालेली नाही, कारण नाही आलेले आहे बघा. You have not been transferred because vacancy is not available for right choices you have given. Assuring you our best services. Thank you. Teacher transfer portal communication team. आता हे असे आलेले, this is system generated email. तुमची जर बदली झालेली असेल तर रात्रीच आपल्याला email आलेला आहे. आपण सर्वांनी तो चेक करायचा आहे. ठीक आहे, ज्यांची बदली झाली असेल त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि ज्यांची बदली झाली नसेल मित्रांनो, काळजी करायची गरज नाही. आपला फॉर्म हा आता सिस्टीममध्ये राहणार आहे आणि आपली बदली पुढे जशा व्हॅकन्सी होतील तशा होणार आहे. वेटिंगला आपला फॉर्म राहणार आहे आणि बदली होणार आहे नेक्स्ट टाईम. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.